चांगले विचार आणि संस्कार ठेवा, घाबरू नका. काही नाती तुटणं गरजेचं असतं, कारण त्यातूनच नवी वाट सापडते. मित्रांनो, माणसाच्या आयुष्याला योग्य दिशा देण्याचं काम चांगले विचार आणि सकारात्मक सुविचार करत असतात. आपण रोज ज्या वातावरणात वावरतो, ज्या लोकांशी बोलतो आणि ज्या गोष्टी मनात साठवतो, त्यातूनच आपल्या विचारांची जडणघडण होत असते. ज्या व्यक्तीकडे विचारांचा भक्कम पाया असतो, ती व्यक्ती कितीही कठीण परिस्थितीत सापडली तरी स्वतःला सावरू शकते. अशा व्यक्तीच्या सहवासात आपोआपच एक वेगळीच ऊर्जा जाणवते, कारण सकारात्मक विचार केवळ स्वतःलाच नव्हे तर आजूबाजूच्या लोकांनाही बळ देत असतात. म्हणूनच आयुष्यात यशस्वी, समाधानी आणि स्थिर राहायचं असेल तर विचार स्वच्छ, स्पष्ट आणि प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे. आपण अनेकदा एक गोष्ट लक्षात घेत नाही, पण शांत राहणारी, कमी बोलणारी माणसं हीच आपल्या आवडत्या लोकांसमोर मनमोकळेपणाने बोलताना दिसतात. प्रत्येकाशी बोलणं शक्य असतं, पण प्रत्येकावर विश्वास ठेवणं शक्य नसतं. काळ बदलला तसं नात्यांची व्याख्याही बदलली आहे. आज अनेक लोक फक्त गरज असेल तेव्हाच जवळ येतात आणि गरज संपली की दुर्लक्ष करतात. म्हणूनच जे आपल्याला सतत इग्नोर करतात त्यांच्या मागे वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचा सन्मान राखत पुढे जाणं अधिक योग्य ठरतं, कारण स्वतःची किंमत ओळखणारा माणूस कधीच अशा लोकांकडे परत पाहत नाही. आयुष्यात एक साधा पण खूप महत्त्वाचा नियम मनात पक्का केला पाहिजे. मैत्रीत कधीच गद्दारी करायची नाही आणि जे गद्दारी करतात त्यांच्याशी मैत्री टिकवायची नाही. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा नसेल तर ती नाती ओझं बनतात. चूक झाली तर तिला चूक म्हणण्याचं धाडस ज्याच्याकडे नाही, त्याची ताकद आणि धैर्य फक्त दिखावा ठरतो, कारण सत्य स्वीकारण्याची आणि त्याला सामोरं जाण्याची क्षमता असणंच खरं सामर्थ्य आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात किमान एक तरी असं नातं असावं ज्याच्यासमोर आपण आपल्या मनातली सगळी दुःख, वेदना आणि तक्रारी मोकळेपणाने सांगू शकतो. जिथे मुखवटे घालण्याची गरज नसते, तिथेच नातं खरं असतं. खरं प्रेम तेच करू शकतात ज्यांनी कधीतरी प्रेमासाठी मनापासून धडपड केलेली असते, ज्यांना नकार, वेदना आणि अपयशाची चव माहीत असते. ज्याला कधीच काही गमवावं लागलेलं नसतं, त्याला प्रेमाची खरी किंमत कळत नाही. अनेक जण म्हणतात की वेळ फार वेगाने निघून जाते, पण कधी एखाद्याची आतुरतेने वाट पाहून बघितली तर कळतं की वेळ किती संथपणे सरकतो. आनंदाचे क्षण क्षणार्धात निघून जातात, पण दुःख मात्र वारंवार मनात डोकावत राहतं. प्रश्न हा नाही की एक जोक आपल्याला पुन्हा पुन्हा हसवू शकत नाही, तर प्रश्न हा आहे की एकच दुःख आपल्याला पुन्हा पुन्हा का रडवू शकतं? कदाचित आपण आनंदाला हलकं आणि दुःखाला फारच गंभीरपणे घेतो. कधीकधी आपण नात्यांसाठी झुकतो, तडजोड करतो, कारण आपल्याला माणसं सांभाळायला आवडतात. याचा अर्थ असा नाही की आपण चुकीचे आहोत. कालही आपण चुकीचे नव्हतो आणि आजही नाही. फरक इतकाच असतो की काही लोक आपली समजूतदारपणा कमजोरी समजतात, पण वेळ येते तेव्हा हेच लोक कळतात की आपण किती महत्वाचे होतो.
जेव्हा लोक तुमची नक्कल करू लागतात, तेव्हा समजून घ्या की तुम्ही आयुष्यात पुढे चाललो आहात. यश नेहमीच लोकांच्या नजरा आपल्याकडे वळवते. प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. कोणाच्या वाट्याला मनापासून प्रेम करणारी माणसं येतात, तर कोणाच्या आयुष्यात फक्त भाव खाणारी, वापर करणारी लोकच भेटतात. हे स्वीकारणं कठीण असलं तरी वास्तव आहे. अनेकदा आपण हसतो कारण समोरच्याला हसवायचं असतं, पण आतमध्ये इतक्या जखमा असतात की सरळ रडायलाही ताकद उरत नाही. वेळ कधी कोणता रंग दाखवेल हे कोणालाच माहीत नसतं. ज्या रामाला एका रात्रीत राज्य मिळणार होतं, त्याच रामाला दुसऱ्याच सकाळी वनवासाला जावं लागलं. म्हणूनच आयुष्य कायम एकसारखं राहत नाही. तुम्ही कितीही चांगले असलात, प्रामाणिक असलात, तरी कोणाच्या तरी आयुष्यात, त्यांच्या कथेत तुम्ही वाईटच ठरणार, कारण प्रत्येकजण गोष्टी आपल्या सोयीने पाहतो. ज्याची काहीच खात्री नाही त्यालाच आयुष्य म्हणतात आणि ज्याची पूर्ण खात्री आहे त्यालाच मृत्यू म्हणतात. म्हणूनच आयुष्य खुल्या मनाने, धैर्याने जगायला हवं. दुसऱ्यांवर पूर्णपणे अवलंबून राहणारी माणसं कधीच खऱ्या अर्थाने आनंदी राहू शकत नाहीत. म्हणून स्वतःला इतकं सक्षम बनवा की तुमच्या गरजा आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कोणाकडे हात पसरावा लागू नये. कोणालाही स्वतःचा इतका वेळ देऊ नका की तो तुमची किंमत विसरून जाईल. जो माणूस तुम्हाला समजून घेतो, गरज पडली तर प्रेमाने समजावूनही सांगतो, त्याच्यापेक्षा चांगला जोडीदार या जगात असूच शकत नाही. आणि शेवटी, जो माणूस स्वतःसाठी नियम बनवतो आणि आजचं काम आजच पूर्ण करतो, तोच माणूस एक दिवस आयुष्यात मोठं यश मिळवतो. विचारांची शिस्त, मनाची ताकद आणि कृतीतील प्रामाणिकपणा हेच खऱ्या यशाचं गमक आहे.